Hi hello friends, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं मी मनापासून स्वागत करते. आणि हो फ्रेंड्स, रिक्वेस्ट आहे की ही जी रेसिपी आहे ना, तर स्किप न करता असाच पुढे कंटिन्यू पाहत राहा. आणि हो, आणखीन एक <laughs> रिक्वेस्ट आहे की आपली जी आत्तापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढं लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. तर मी तुमच्यासाठी एक रोज नवीन छान-छान अशी रेसिपी घेऊन येत आहे ना, तर आजही घेऊन आलेली आहे. आणि आजची रेसिपी जी आहे ना, ती एक नवीन पद्धतीने बनवलेली आहे. तर तुम्ही बऱ्याचदा पाहिले असेल की समोसा असतो, वडापाव असतो, पण बटाट्याच्या चटणीपासून एक मी नवीन रेसिपी बनवलेली आहे. आणि तुम्ही तर पाहिले असेल की करंजीचे आकार पण वेगवेगळे असतात. पण आता बटाट्याच्या चटणीचं काय केले मी, डायरेक्टली ना त्याचा एक नवीन रेसिपी तयार केली आहे. तर सर्वात आधी तुम्ही पाहिलं असेल, इथं मी घेतलेला आहे एक वाटी मैदा. मैदा जे आहे ते चाळून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड केल्याच्या नंतर जी ओवा आहे ना, तर हातावरती असं चोळून घेतलं, कारण हातावरती चोळून घेतलं ना, त्याचा खमंग असा वास उडतो. आणि नंतर काय केले, जे आपलं तेल आहे ना, तर तेल काय केले मी 3 ते 4 चमचे इथं टेबलस्पून घेतलेले आहे आणि काय केले, जे आहे ना त्याला गरम म्हणजे कोमट करून घेतले आणि ते तेल ॲड केल्याच्या नंतर पूर्ण असं मिश्रण एकसारखं करून घेतलं आणि नंतर लागेल तसं पीठ मी मळून घेतलेलं आहे. आपण समोसासाठी कसं ज्या पद्धतीचं पीठ मळतो तशा प्रकारे आपल्याला पीठ मळून घ्यायचे आणि नंतर आपण 10 ते 15 मिनिटं असंच ठेवलेलं आहे साईडला. तुम्ही इकडे दुसरीकडे पाहत असाल, इथं मी घेतलेली आहे बटाट्याची चटणी. चटणी तर मी आधी तुमच्याशी ती रेसिपी शेअर केलेली आहे, म्हणून ही रेसिपी मी तुमच्याशी शेअर केलेली नाही. इथं मी चीज घेतलेलं आहे, म्हणजे मोझरेला चीज आहे. आणि आता पीठ पण आपलं जे चांगल्यापैकी आहे ना, ते भिजून तयार झालेलं आहे. आता थोडंसं ह्याला मी मळून घेते. आता आपण काय करायचे, छोटे-छोटे ह्याचे ना एक हे करायचे, उंडे घ्यायचेत आणि ह्याला काय करायचं, लाटून घ्यायचेत. आणि हो फ्रेंड्स, आजची न्यू रेसिपी काय आहे ना, ते तुम्हाला पूर्ण व्हिडिओ झाल्याच्या नंतरच कळेल. तोपर्यंत व्हिडिओ असाच पुढे कंटिन्यू पाहत राहा. आता इथे तुम्ही पाहिलं असेल की तुम्ही छोटे-छोटे ह्याची ना पोळी लाटून घेतली आहे. तर आता हे काय केले मी, एक तर तुम्ही पाहिलं असेल की लाटून घेतली, तर दुसरी पण आपण लाटून घेऊया.
तर आपले दोन्ही भाग आहे ना, म्हणजे पोळीचे लाटून झालेत. त्याच्यावरती काय केली मी थोडीशी चटणी ठेवली बटाट्याची. आता ह्याच्यामध्येच काय करायचंय, जर तुम्हाला चीज आवडत नसेल ना, तर काय करा, स्किप करा आणि फक्त चटणी ठेवू शकता. ते तुम्ही काय केले, आमच्याकडे आवडतात, तर मी काय केले तर चटणीच्या वरती ना मोझरेला चीज आहे ना, ते ॲड केले आणि त्याच्यावरती जे आता आपण आहे ना, त्या दुसरी पोळी लाटलेली ते त्याच्यावरती ठेवायचे आणि पूर्ण त्याची जी तोंड आहे ना, ते साईडचं ते पूर्ण चांगल्यापैकी आपल्याला ह्याला प्रेस करून घ्यायचं म्हणजे दाबून घ्यायचे. पाण्याचा हात पण तुम्ही इथं घेऊ शकता. आणि कसं असतं आता पावसाळ्याचे दिवस आहे आणि आपल्या मुलांसाठी नाही का रोज नवीन काही ना काही छान-छान रेसिपी खावासा वाटते आणि तीच रेसिपी जी आहे ते वेगळ्या पद्धतीने बनवून जर दिली तर मग खरंच मुलांना खूप आवडते. मुलांना नाही तर लहानांपासून तर मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडणार, ही पण माझी गॅरंटी आहे. हेच तुम्ही पाहत असाल की आता हे आपण काय करतोय तुम्ही तर पाहिलं असेल. त्याला आपण म्हणजे एक त्याची जी साईट आहे ना, तर ते काय करूया, दुमतून घेऊया. आणि हो पण ही जी आहे ना, तर रेसिपी बी खूप सोपी आहे आणि तुम्ही तर कळीचे जी मी पाडते तुम्ही पाहत असाल कशाप्रकारे पाडून घेते व्यवस्थित गोल राउंड शेपमध्ये. आणि आपला जी सर्वात आधीचा आहे ना, ते पूर्ण असं झालेलं आहे. तर आपण काय करूया, बाकीचे पण आहे ना, ते बनवून घेऊया फटाफट. तर तुम्ही आपल्या करंजीमध्ये काय करतो, रवा भरतो, मावा भरतो. मी ह्याच्यामध्ये मी काय केलं आपल्या करंजीमध्ये ना, डायरेक्ट बटाट्याची चटणीच ॲड केली पहा. तर खरंच खूप छान झाली ही रेसिपी. आमच्याकडे ना सगळ्यांना खूप आवडली. एक नवीन पद्धतीने मी बनवलेली आहे. तुम्हीही तुमच्या घरच्यांसाठी एक नवीन अशा पद्धतीने बनवून पहा, कशी आवडते. तुम्हाला रिस्पॉन्स लगेच कळेल. इथं मी काय केले, सर्व काय बनवून घेतलेत आणि तेल इथं तापून घेतले ना, तर तेलामध्ये काय केले मी चांगल्यापैकी म्हणजे मीडियम गॅसवरती आहे ना, त्याला मी लाईट गोल्डन म्हणजे पूर्ण कलर असा चेंज होईपर्यंत आहे ना, तेलामध्ये फ्राय करून घेतले. फ्राय म्हणजे तळून घेतले आणि इथे तुम्ही पाहत असाल की जे आहे ना, पूर्ण असं लाईट गोल्डन झालेला आहे आणि तुम्हाला सांगू का, एकदम क्रंची क्रिस्पी असा झालेला आहे की मार्केटमध्येही तुम्हाला रेसिपी मिळणार नाही मी तर सांगते. कारण ही घरी बनवलेली रेसिपी कशा असतात, मार्केटपेक्षा चांगल्या असतात आणि नो हायजेक असतात. म्हणजे कसं असतं की लहान मुलांसाठी उत्तम असतात आणि आपल्या घरच्यांसाठी खरंच ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा.
आणि इथं माझी ना बटाटा करंजी म्हणा, काही नाव दिलं तरी काही हरकत नाही, एकदम रेडी झालेली आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यांनी ज्यांनी हा माझा व्हिडिओ पाहिला असेल त्यांचा मनापासून आभार मानते आणि हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा, सर्वात महत्त्वाचं खात राहा. आणि तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे आपलं चीज जी आहे एकदम मेल्ट झालेलं आहे.